नमस्कार मित्रांनो, मी doctor Radhakrishnan Laxmanrao Dake, M D medicine, D M cardiology, director, Mauli Heart and Critical Care Hospital, Majalgaon. आज आपण पाहणार आहोत की टू डी इको ही तपासणी काय असते. टू डी इको म्हणजे हृदयाची सोनोग्राफी असते आणि ही तपासणी कोणी करायला पाहिजे? ज्या रुग्णांना अ, चालते वेळेस दम लागणं, धाप लागणं, श्वास घ्यायला त्रास होणं, पायऱ्या चढते वेळेस दम धाप लागणं किंवा छातीमध्ये गच्च गच्च अ, वाटणं, टाईटनेस वाटणं, अ, पाठ दुखणं, अ, दोन्ही खुबे दुखणं आणि ज्यांना अ, पायावरती, दोन्ही पायावरती सूज आहे अशा रुग्णांनी, ज्या रुग्णांना अ, काही काम केल्यानंतर, शेतामध्ये काम केल्यानंतर, पायऱ्या चढल्यानंतर कधी कधी चक्कर येते, असं झोकून दिल्यासारखं होतं, तोल जातो, अशा रुग्णांनी टू डी इको करणं गरजेचं असतं. आणि ज्या रुग्णाला अम, घाम येतो किंवा ज्यांचं ज्यांना बऱ्याच दिवसापासून ब्लड प्रेशर म्हणजे बी पीचा त्रास आहे, ज्यांना बऱ्याच दिवसापासून शुगरच्या गोळ्या चालू आहेत, अशा रुग्णांनी म्हणजे या रुग्णांनी टू डी इकोची तपासणी करणं गरजेचं असतं. आता टू डी इकोमध्ये नेमकं काय माहिती करते किंवा का करायला पाहिजे? टू डी इको करण्याचे फायदे असे की अ, आपल्याला हृदयांची जे काही जडणघडण आहे, हृदयाचं जे काही स्ट्रक्चर आहे, म्हणजे हृदयाची पंपिंग हे माहीत पडतं. हृदयाच्या आपल्या वाल्स कशात वयामानानुसार, कुठल्या वालमध्ये काही लिकेज आहे का किंवा कुठली वाल सुकडलेली आहे का याविषयी माहीत पडते. किंवा ज्या ल- रुग्णांना अ, अ, श्वास घ्यायला त्रास होतो, म्हणजे बसल्या बसल्या अचानकच ठोके वाढतात हृदयाचे, अशा रुग्णांनी पण हृदयाची टू डी इको करणं गरजेचं असतं. अ, तर ज्यांना किंवा अटॅक येऊन गेलेला आहे, ज्यांची अँजिओप्लास्टी झालेली आहे, ज्या रुग्णांची बायपास झालेलं आहे, ज्या रुग्णांचं वाल रिप्लेसमेंट झालेलं आहे, अशा रुग्णांनी तर त्यांचं रेग्युलर फॉलोअपमध्ये दर तीन महिन्याला, सहा महिन्याला हृदयाची टू डी इको करणं गरजेचं असतं. तर टू डी इको एकदम साधी बेडसाईड तपासणी असते, त्याला आपण हृदयाची सोनोग्राफी म्हणतो. ती फक्त माऊली हार्ट केअरमध्ये अवेलेबल आहे आणि आपण अ, ज्याही रुग्णाला, अ, गरजूवंत रुग्णांना अशा प्रकारची टेस्ट करून त्याच्या काही मेडिकेशन आपण त्या टू डी इकोच्या रिपोर्टनुसार आपण बदलू शकतो. बऱ्याच वेळा अ, अचानक दम लागणं, म्हणजे दुपारी बारा वाजेपर्यंत पेशंट म्हणजे नॉर्मल असतो आणि अचानकच बारा एक वाजता असा श्वास घ्यायला त्रास होतो, तर अशा वेळेस टू डी इको करणं खूप महत्त्वाचं आहे. टू डी इको करून आपण त्या पेशंटला काही पल्मोनरी एम्बोलिझम आहे का अशा प्रकारचं अ, अ, मोठं आजाराचं निदान त्या टू डी इकोवरती करू शकतो. एखाद्याला हार्ट अटॅक आला आहे का नाही ते आपण त्या टू डी इकोवरून अ, करू श- ब- निदान, त्याचं अचूक निदान करू शकतो. म्हणून टू डी इको करणं गरजेचं असतं. धन्यवाद.